गाए तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday doctor Kiran Saheb, happy birthday to you. Thank you. जरा तुम्ही थोडस कमीच सुंदर दिसताय, याच्यात थोडं भरीव योगदान पाहिजे. अजून थोडं तुम्हाला 20 सेकंद आम्ही वाढवून देत आहोत.
एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, एक लाजरा साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
टाळ्या द्या यांच्यासाठी एकदा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच
मोर आलाय पहा गावामध्ये.
रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा. ढगांशी वारा झुंजला रे.
या वहिनी, ज्या वहिनी डान्स करणार नाही त्यांचे काउंट नाही होणार.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा. झाडांची भिजली हिरवी रे, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून तुकारा नाच, नाच रे.
सर्व हुशार आहेत बरं का मळ्यात. आता तर लईच हुशार वाटत आहे तुम्ही. ओके, करूयात रेडी? मळ्यात, मळ्यात, असं मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. लईच हुशार. ओके, तळ्यात जोरात उडी मारायची. कशी उडी मारायची? चला घ्या, चला तळ्यात.
जनता आहे महान, म्हणून पुष्पा लहामटे मला दिसतील छान.
ताटात होते संत्री, आमदार साहेब होतील पुढच्या वर्षी मंत्री.
akole जिल्हा अहमदनगर, बेलापूर माझे गाव. गावात घेतली जागा, जाग्यावर बांधले बंगला, बंगल्यावर नेसते साडी, गोविंद साडीला लावते चाप, गोविंद माझा बाप, साडीला लावते मोती, साडीला लावते मोती, दत्तात्रयराव माझे पती.
दोन्ही पवार साहेबांचा आशीर्वाद, अकोला तालुक्यातील ह्या साऱ्या जनतेची साथ, अकोला तालुक्यातील ह्या साऱ्या जनतेची साथ.
लहामटे साहेबांनी आमदार होऊन मंत्री व्हावं, लहामटे साहेबांनी आमदार होऊन मंत्री व्हावं म्हणून किशोररावांनी केला कार्य अध्यक्षपदाचा अट्टहास.
वा वा वा. 5, 4, 3, 2, 1, स्टॉप. वहिनी, तुम्ही फायनल पर्यंत गेलेले आहात, तुमचं खूप खूप अभिनंदन. ते पैठणी आपल्याकडे. धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.